नमस्कार मित्रांनो, मी संग्राम शिनगारे, मी एम एन या कंपनीसोबत आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. मी आज पाटण तालुक्यातून शिरळ या गावामध्ये आलेलो आहे. मी आज शिवराम शिर शिवराम निकम यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्या आईंना जो काय त्रास होता, लायब्ररी अमृत ज्यूस दिल्यानंतर जो काय त्रास कमी झाला आहे, ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकून घ्या.
नमस्कार, मी शिवराम निकम, राहणार शिरळ. माझी आई शिला पहिल्यापासून पै इंजिओप्लॅस्टी झालेली होती. इंजिओप्लॅस्टीज करून परत त्या ओव्हरडोजच्या प्रमाणे ओव्हरडोस झाला गोळ्या, त्यानंतर किडनी आणि लिव्हरला सूज आली. आम्ही कराडमध्ये भरपूर दवाखाने केले. त्याच्यानंतरनं हळूहळू ती ट्रीटमेंट चालूच होती. क्रिएटिन तिचं सात पॉईंट पाच होतं. ते क्रिएटिनच कमी येत नसल्यामुळे आम्हासनी ॲडमिट वगैरे करायला लागली. त्यानंतर घरी आल्या जास्त दिवस जरा गेल्या पायाला सूज वगैरे यायला लागली. गोळ्यांची ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर हा लाईफनेट अमृत ज्यूस हा औषधी आम्हाला भेटलेला आहे. त्याच्याबरोबर डी एम पी याचा रिझल्ट भरपूर प्रमाणात भेटलेला आहे. एक महिना झाला आम्ही प्रोडक्ट चालू करून. त्याच्यानंतरनं काय झालं, एका महिन्यानंतर आम्ही क्रिएटिन चेक केलं डोस पूर्ण झाल्यावर, तर आम्हाला त्याचा भरपूर रिझल्ट असा दोन पॉईंट पाच क्रिएटिनचं प्रमाण आलेलं आहे. सातवरनं दोनवर आलेलं आहे. एक नंबर रिझल्ट आहे. तुम्ही पण घ्या सगळ्याच.
तुम्हाला कसं वाटतं मावशी, या रिझल्ट कसं आहे?
मी हे पेल्यापासून मला वाईट बरं वाटायला लागले, मला भूक लागायला लागली, मला मस्त फिरे फ्रेश असं वाटायला लागलं की गोळ्या मला नको, मला ह्या औषधच कायम असलं तर मी चांगली क्लिअर बरी झाली.
तुमचं काय मत आहे, बाकी लोकांनी औषध घ्यावं?
हे घ्यावं, मा मी आपली प्रत्येक माणसाने म्हणते की तिथं तुम्ही पण घ्या, तुम्ही पण चांगल्या औषधा, गोळ्या बिळ्या सगळ्या बंद करा, गोळ्या चांगल्या नसतात. मी पण गोळ्या बंद केल्या आणि औषध चालू ठेवलं.
धन्यवाद.